नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 जून सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी मान्सूनमध्ये काल सायंकाळनंतर खूप मोठी मान्सूनने मजल मारलेली आहे, जो की गोवा सिंधुदुर्गच्या दक्षिण देखील भागांमध्ये मान्सून पोहोचलेला तो आज आतापर्यंत रायगडचे दक्षिणेकडील भाग, पुणे शहराच्या आसपासपर्यंत, तसेच नगरचे दक्षिण भाग, सोलापूर आणि धाराशिवच्या दक्षिणेकडील भागांपर्यंत मान्सून दाखल झालेला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, रत्नागिरी संपूर्ण भाग व्यापला आहे. सोलापूरचे स्वतः जवळपास सर्वच भाग आता मान्सूनने व्यापलेले आहेत. आणि येत्या काळात मात्र मान्सून जास्तीत जास्त 1-2 दिवसात मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास पोहोचू शकतो. तसेच पुण्यातील काही भागांमध्ये त्याची पुढे वाटचाल होण्याची शक्यता राहील. पण इतर ठिकाणी मान्सूनला पोहोचण्यासाठी अजून थोडासा वेळ लागू शकतो. पुढील काही दिवस छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र मान्सून दाखल होण्यासाठी आपल्याला थोडीशी अजून वाट पाहावी लागेल असं दिसतंय. बाकी मान्सूनबाबतचा जर काही बदल झाले अपडेट्समध्ये तर आपण दररोज आपल्या या चॅनलवरती त्याबद्दलची माहिती देत असतो. ती माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तसेच पुढील 3 दिवसात जर अंदाज पाहायचा असेल मॉडेलनुसार IMDच्या, तर आपल्या हिंदी चॅनलवरती तो अंदाज थोड्याच वेळात आपण उपलब्ध करून देणार आहोत. सध्या आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर रत्नागिरीचे उत्तरेकडील भाग म्हणजे साधारणतः मंडणगड, दापोलीचे किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर सोलापूर, धाराशिव, बीडचे जे काही भाग आहेत, लातूर, त्यानंतर नगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. जर आपण पाहिले तालुका निहाय तर बार्शीच्या आसपास आहे पाऊस, नंतर भूम, परांडा, वाशीच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत, त्यानंतर धाराशिवमध्ये दाटलेत, तुळजापूरच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. त्याचनंतर इकडे सांगलीचा जत, कवठे महांकाळच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. तसेच सांगोला, पंढरपूर, माळशिरसच्या आसपास हलक्या थेंबांचे ढग दाटलेत. बारामतीच्या आसपास सुद्धा हलक्या थेंबांचे पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. या व्यतिरिक्त बीडमध्ये जर पाहिलं तर पाटोदा, अंबाजोगाई, त्यानंतर त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे परळी या ठिकाणी पावसाचा ढग आहे. लातूरमधील पाहिलं तर औसा, रेणापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नगरमध्ये जर पाहिलं तर नेवासा, शेवगाव त्याच्या आसपास आणि त्याला लागून असलेला पैठण आणि गंगापूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच पुढील 2 ते 3 तास याच तालुक्यांच्या आसपास आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. येत्या 24 तासातील जर आपण राज्याचा अंदाज पाहिला तर येत्या 24 तासांमध्ये आजही सातारा, पुणे, नगरचे काही भाग असतील, सोलापूर, बीड, धाराशिव या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यासोबतच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
तसेच पुणे साताराचे राहिलेला भाग, नाशिकचे दक्षिणेकडील भाग असू शकतात. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीचे भाग आहेत. अकोला, अमरावतीचे काय भाग असतील आणि नागपूर, भंडारा, गोंदियाचे, वर्ध्याचे उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह आपल्याला पाऊस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाहायला मिळू शकतो. तसेच बुलढाणा, जळगावकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात हलका मध्यम पाऊस किंवा थोडाफार गडगडाटी पावसाची शक्यता राहील. धुळे, नंदुरबारच्या उत्तरेकडील भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं किंवा नाशिकच्या इतर भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडेफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि एकूणच जर आपण तालुका हे अंदाज पाहिला तर आज पाऊस शक्यता जास्त असणारा जो भाग पाहिला तर फलटण, माण, खटाव, विटा, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, जत, सांगोला, पंढरपूर, माळशिरस या भागांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. करमाळा, माढा, बार्शी, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परंडा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. नेवासा, राहुरी, पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी सुद्धा शेवगावच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. माजलगाव, गेवराई या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर गंगापूर, पैठण या भागांमध्ये सुद्धा किंवा फुलंब्रीच्या आसपास म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच या व्यतिरिक्त लातूरमधील जर पाहिलं तर रेणापूर, औसाच्या आसपास, नांदेडमधील पाहिलं तर नांदेड, लोहा, हिमायतनगर, त्याला लागून असलेला हिंगोलीतील कळमनुरी किंवा हदगावच्या आसपासचा भाग, पुसद, महागाव, उमरखेड व हिमायतनगर या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आज जास्त आहे. तसेच अमरावतीतील अमरावती, त्यानंतर त्याला लागून मोर्शी, वरुड, चांदूर बाजार, दर्यापूर, आर्वी, कारंजा, त्याच्या आसपास नेर, त्यानंतर नरखेड, काटोल, सावनेर, सावनेरच्या आसपासच्या भागांमध्ये आज मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त प्रमाणात आहे. तसेच एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, गडचिरोली या भागांमध्ये सुद्धा किंवा त्याला लागून असलेला गोंडपिंपरीचा भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी दिसते. तसेच मेघगर्जनेसह मध्यम किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी खंडाळा, पुरंदर, बारामती, पुणे, इंदापूर, दौंड या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कोरेगावच्या आसपासही पावसाची शक्यता आज राहू शकते. थोड्याफार पावसाची शक्यता असणारा म्हणजे साधारणतः 30 ते 40% पावसाची शक्यता असणारे तालुके जर पाहिले तर सिन्नर, निफाड, येवला, नांदगाव या तालुक्यांमध्ये आज थोडीफार शक्यता गडगडाटी पावसाची आपल्याला दिसते.
या व्यतिरिक्त जर सांगितलं की रत्नागिरी, सिंधुदुर्गचे बरेचसे भाग असतील, गोव्याचे बरेचसे भाग हलका मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. खास करून मंडणगड, दापोलीच्या आसपास मुसळधार स्वरूपाच्या सरी राहतील. मुंबई शहर उपनगरातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता येत्या 24 तासांसाठी सुद्धा आहेच. हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा राज्यातील इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही जिल्हानिहाय अंदाज तुम्ही पाहू शकता की ज्यामुळे तुम्हाला इतर जे काही आपण जिल्हे सांगितलेत पावसाचे त्या ठिकाणी पावसाची किती शक्यता आहे ते तुम्हाला कळेलच. तसेच हे जे काही प्रमुख तालुके सोडले तर अजूनही थोडीफार शक्यता असणारे, पावसाची शक्यता असणारे थोडीफार ते आहे शिरूर, खेड, आंबेगाव या भागांमध्ये गडगडी पाऊस होऊ शकतो. तसेच पेठ, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, शहापूर, मुरबाड या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह थोड्याफार पावसाची शक्यता आज पाहायला मिळेल. तसेच जर आपण पाहिलं थोडीफार शक्यता असणारे अजून काही तालुके आहेत ज्यामध्ये अंबड, घनसावंगी, परतूर, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ या ठिकाणी गडगडाटी पाऊस असं थोडाफार पाऊस म्हणजे गडगडाटी पाऊस आणि पावसाची शक्यता 30 ते 40% आपल्याला पाहायला मिळेल. यात नांदेड जिल्ह्यातीलही बरेचसे तालुके असतील ज्या ठिकाणी रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाऊस राहील. चंद्रपूर, यवतमाळचेही बरेचसे तालुके असतील, गडचिरोलीचे तालुके असतील या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये काय बदल होणार असेलच तर सायंकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवू. पुढील 3 दिवसाचा मॉडेलनुसार अंदाज पाहायचा असेल तर आपल्या हिंदी चॅनलला भेट द्या. तिथे लवकरच साधारणतः 10 वाजेपर्यंत आपण पुढील 3 दिवसाचा अंदाज हवामान विभागाच्या मॉडेलनुसार जाहीर करू. बाकी सध्याकरता इतकंच. दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि यायला विसरू नका.